आशियातील आघाडीची एकात्मिक आरोग्य सेवा प्रदान करणारी संस्था अपोलो हॉस्पिटलने आज पुण्यातील स्वारगेट येथे आपले नवे हॉस्पिटल सुरू केले. या हॉस्पिटलची सुरुवात टप्प्याटप्प्याने होणार आहे. सध्या 250 बेड्स उपलब्ध आहेत. राज्यातील या भागात आरोग्य देखभाल गरजांना ध्यानात ठेवून त्या पूर्ण करण्यासाठी आरोग्य सेवा क्षमता अजून जास्त वाढवण्याची अपोलो हॉस्पिटलची योजना आहे. अपोलो हॉस्पिटल ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर प्रताप सी रेड्डी यांनी सांगितलं, अपोलोमध्ये आमचे मिशन आहे भारताच्या बरोबरीने संपूर्ण जगासाठी आरोग्य सेवांमध्ये परिवर्तन घडवून आणणे. Heal in India, heal by India विजनने प्रेरित होऊन आम्ही असे स्थान निर्माण करत आहोत, जिथे भारतातील लोकांना करुणा आणि सामर्थ्य यांच्या बरोबरीने क्लिनिकल उत्कृष्टतेचे लाभ मिळत आहेत. आमची इच्छा आहे की पुणे आणि भारतातील प्रत्येक घराघरात आरोग्य आणि आनंद यांचा निवास सदैव राहो. अपोलो हॉस्पिटलच्या कार्यकारी उपाध्यक्ष डॉक्टर प्रीता रेड्डी यांनी सांगितलं, अपोलो हॉस्पिटल्स पुणेमध्ये आम्ही क्लिनिकल उत्कृष्टता, करुणामय देखभाल आणि अथक नाविन्य यांच्या बळावर निर्माण केलेला 4 दशकाहून अधिक काळापासून चालत आलेला वारसा पुढे नेत आहोत. हे नवे हॉस्पिटल आरोग्य सेवांपर्यंत पोहोच आणि गुणवत्ता यांना पुढे नेण्याच्या आमच्या अचल बांधिलकीचे प्रतीक आहे. हे हॉस्पिटल सुरू करून आम्ही रुग्णांनी गेल्या अनेक पिढ्यांपासून आमच्यावर ठेवलेल्या विश्वासाचा सन्मान करत असल्याचं त्यांनी सांगितलं. अपोलो हॉस्पिटल एंटरप्रायजेस लिमिटेडच्या व्यवस्थापकीय संचालिका श्रीमती सुनीता रेड्डी यांनी सांगितलं, आमचे पुणे हॉस्पिटल अपोलोच्या वाढत्या राष्ट्रीय विस्तारामध्ये उचलण्यात आलेले एक धोरणात्मक पाऊल आहे, जे भारतातील एका सर्वात वेगाने विकसित होत असलेल्या आरोग्य सेवा बाजारपेठांमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त लोकांना उच्चस्तरीय क्वाटर्नरी देखभालीचे लाभ देण्यासाठी आमची एकात्मिक आरोग्य इकोसिस्टीम भारतात आणताना आम्हाला खूप आनंद होत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना अपोलो हॉस्पिटलचे समूह मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अध्यक्ष डॉक्टर मधु शशीधर यांनी सांगितलं, आमचे पुणे हॉस्पिटल सुरक्षा, विज्ञान, पुराव्यांवर आधारित प्रॅक्टिस आणि एका अशा संस्कृतीच्या पायावर उभारण्यात आले आहे, ज्यामध्ये सर्व निर्णय रुग्णांना डोळ्यासमोर ठेवून घेतले जातात. अपोलो हॉस्पिटल्स पुणेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मनीषा करमरकर यांनी सांगितलं, पुणे शहरामध्ये आमचे नवीन हॉस्पिटल क्लिनिकल उत्कृष्टतेसाठी अपोलोची बांधिलकी दर्शवते. इतकेच नव्हे तर एका अशा शहराच्या विकास आणि कल्याणामध्ये योगदान देत आहे, जे तंत्रज्ञान आणि इनोव्हेशनचे केंद्र म्हणून भारताच्या भविष्याला आकार देत आहे.
ये पूना का फर्स्ट स्मार्ट और फुल्ली इंटीग्रेटेड हॉस्पिटल है. इस तरह से ये डिफरेंट है. पूना में एक भी हॉस्पिटल नहीं है जो स्मार्ट और फुल्ली इंटीग्रेटेड है. हमारे पास वेरियस डिजिटल प्लेटफॉर्म्स है. जैसे मैंने आपको बताया, ये हॉस्पिटल में आपको बिलिंग काउंटर नहीं है, एडमिशन डेस्क नहीं है, कियोस्क है जहाँ पेशेंट जाएगा, अपना सेल्फ रजिस्ट्रेशन करेगा. हमारे पास छोटे टैबलेट्स है जो हम पेशेंट के रूम में लेके जाते हैं. जब भी पेशेंट आता है तो बेड साइड एडमिशन भी हो सकता है, बेड साइड बिलिंग होता है, 3 स्टेप्स बिलिंग होता है और बहुत सारी ऐसी चीज़ें हैं जो हम इधर इम्प्लीमेंट कर रहे हैं जो बाहर नहीं है, कोई भी हॉस्पिटल में नहीं है. मैं इधर 30 साल से काम कर रही हूँ वेरियस हॉस्पिटल्स में, इसलिए मैं ये दावे के साथ बोल सकती हूँ कि ये जो डिजिटल इंटीग्रेशन है, हमारे स्मार्ट ICUs है, कमांड सेंटर्स है, ये कोई भी हॉस्पिटल में नहीं है.
तो इस तरह से हम थोड़े डिफरेंट है दूसरे हॉस्पिटल से। सो अपोलो का जो हम लेगेसी बोलते हैं, it's always heal in India, heal with India. So ये जो है हमारा caption, I think we hold true to it. जो भी इधर हमारे चार्जेस है, आप बोल रहे हैं कि अफोर्डेबल है कि नहीं, so I am repeating it, बहुत ही अफोर्डेबल है। आप ये इंफ्रास्ट्रक्चर देख रहे हो, क्यों अफोर्डेबल है? क्योंकि स्केलेबिलिटी है। हमारे पास इतने सारे हॉस्पिटल्स है, 72 हॉस्पिटल्स है, 10,400 बेड्स है। ये सब चीज़ें हमारे कॉस्ट को कम करते हैं और ये कॉस्ट का जो फ़ायदा होता है हमको, वो हम पेशेंट को देते हैं। हाँ।
So we are in the process.
We are is in the process.
Very early now, we are working with the insurance companies, the TPAs, and we are starting to sign them one by one. Keep in mind, we are only one month since operation. So as we scale up, we will engage with more payers. Our hope and the chairman's vision, you heard about it, from preventive care is to take care of the maximum number of patients and touch their lives. So we are still looking at enrolling all of the. What Dr. Manisha said is very important. Apollo Hospitals has been investing in and building on technology for many, many years. Today, we are bringing it to Pune, right? And this is technology that we have built ourselves and also in collaboration with the biggest technology companies like Microsoft and Google. You asked, how will it affect patients? It will affect patients from even before they walk into the Apollo Hospital. Today, you can go to the website and there is an AI agent. You can speak to it in Marathi. You can type in Marathi. It will find out what your symptoms are. You can upload your reports, your prescriptions, and it will find the right doctor for you, and it will make an appointment with that doctor before you come in. If a patient is picked up with an ambulance, that ambulance is immediately connected to our command center, and a doctor will look at the patient, look at the patient's vital signs, and guide the patient through that. Throughout the patient's journey, technology is always by the side of a doctor, helping them make the right diagnosis and make sure that bad things don't happen to patients. This is Apollo's commitment to patient safety and good outcomes.
Sir, this is the first, India's first AI hospital.
This is, I think, to the level that it is using AI and technology, it is one of India's first hospitals.
Medical tourism तो अभी बढ़ ही रहा है। पूना का कनेक्टिविटी अच्छा है और जो भी लोग आते हैं, we are very affordable. Apollo is अपना जो 42 इयर्स का लेगेसी है, it has always been affordable, compassionate care, patient centric care. तो ये सब चीज़ें जो भी बाहर से आते हैं, उनको ये लगता है कि हमारा एक्सपीरियंस अच्छा होना चाहिए, हमको कंपैशनेट केयर होनी चाहिए और पेशेंट सेंट्रिक होना चाहिए। सो ये सब चीज़ें हैं हमारे पास एंड हम वेरी कॉन्फिडेंट कि it will do very good in the medical tourism market.
हा first smart fully integrated hospital आहे पुण्यामध्ये आणि आमची अपोलोची 42 इयर्सची लेगसी आहे, वेअरइन आम्ही सगळं पेशंटला कम्पॅशनेट आणि passionate and patient centric care देतात.
हे तुम्ही बरोबर म्हणताय की हे पहिलंच हॉस्पिटल आहे जे पूर्णपणे AI based असणार आहे. म्हणून बिलिंग डिपार्टमेंट ही जी गोष्ट प्रत्येक हॉस्पिटलमध्ये असते आणि ती प्रत्येक हॉस्पिटलची सर्वात वाद होणारी जागा असते <laughs> खरं सांगायचं तर, स्पेशली प्रायव्हेट हॉस्पिटल्सला. तर आम्ही बिलिंग डिपार्टमेंट ही गोष्ट एलिमिनेट करतो आहे. आम्ही पूर्ण ट्रान्सपरन्सी आणतो आहे. माणूस स्वतःचे स्वतः त्या किऑस्कमध्ये जाऊन बघू शकतो की आत्तापर्यंत माझ्यावर काय काय उपचार झालेले आहेत, त्याचे त्या सर्व्हिसेसची काय काय कॉस्टिंग आहे. म्हणून आम्हाला पैसे जास्त लावले गेले, टॅक्स जास्त लावला गेला, हॉस्पिटलनी हिडन चार्जेस लावले, हे ज्या गोष्टी असतात ते सगळ्या एलिमिनेट होतील, कारण बिलिंग पेशंट स्वतः करतो आणि पेशंट स्वतःचं बिल हवं तेव्हा बघू शकतो, स्वतःच्या रूममधून इंटरिम बिल्स भरू शकतो, त्याप्रमाणे स्वतःचे पैसे अरेंज करू शकतो. तर मेन जो प्रॉब्लेम असतो की फायनान्सेस आणि हेल्थकेअरमधला, तो आम्ही एलिमिनेट करायच्या मागे आहोत AIमधून. इवन OPD बेसिसवर जेव्हा पेशंट्स येतात, जसं तुम्ही सुपर मार्केटमध्ये जाऊन वस्तू घेता, बास्केटमध्ये टाकता, तुमचं बिल करता आणि जाता, तसं तुम्ही इथे येऊन किऑस्कमधून स्वतःचे सगळे सर्व्हिसेस सिलेक्ट करू शकता. जे तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन सांगितले किंवा प्रिव्हेंटिव्ह चेकअप्स, त्याचं बिल करू शकता. मग आमच्याकडे रोबो आहे जो तुम्ही पाहिलेला आहे, तर तुम्हाला इकडे तिकडे विचारायची गरज नाही आहे की आम्ही या जागी कसं पोचू. तो रोबो तुम्हाला तुम्हाला जिथे जायचं आहे, तुमचं जे डेस्टिनेशन आहे तिथपर्यंत पोचवेल.